Solapur जिल्हा परिषदेच्या विविध शाळांमध्ये कार्यरत असणाऱ्या झेडपी शिक्षकांच्या बदलीमध्ये सावळा गोंधळ निर्माण झाला आहे. तीनशे शिक्षकांपैकी एकशे चोपन्न शिक्षकांच्या बदल्या या मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी स्वतःच्या अधिकारातून केल्या असून उर्वरित शिक्षकांच्या बदल्या झाल्या नसल्यानं त्यांच्यावर अन्याय झाला आहे. आपल्या विविध मागण्यांच्या पूर्ततेसाठी आंतरजिल्हा बदली रँडमग्रस्त शिक्षकांनी जिल्हा परिषदेसमोर आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. धनाढ्य, राजकारणी आणि अधिकारी यांच्या नातेवाईकांच्या बदल्या केल्या जातात तर सामान्य शिक्षकांच्या बदल्या का होत नाहीत असा सवाल रँडमग्रस्त शिक्षकांनी उपस्थित करत जाब विचारला आहे.
सोय झालेली आहे. या कॅटेरियामध्ये बसणारे जवळजवळ एक दोनशे तीनशे पंचवीस शिक्षक या ठिकाणी हजर झालेले आहेत. पैकी एकशे चोपन्न शिक्षक एकशे पंचावन्न शिक्षकांची बदली सीओंनी आपल्या अधिकारामध्ये केलेली आहे. त्यानंतर उर्वरित जे राहिलेले हे दोनशे शिक्षक आहेत, हे शिक्षक या ठिकाणी आपल्या मुख्य का कार्यकारी अधिकारी तसेच जिल्हा परिषद कार्यालयाच्या समोर न्यायाच्या प्रतीक्षेत बसले आहेत. यांना ज्या प अधिकारामध्ये शिक्षकांना न्याय देण्यात आला त्याच पद्धतीनं आम्हालाही न्याय मिळावा ही आमची प्रमुख मागणी आहे. समोर एक दोन तीन आदेश आहेत, त्या पद्धतीनं बदली केलेले जे शिक्षक आहेत त्या यामध्ये आपले जिल्हा परिषदे परिषदेचे विद्यमान शिक्षणाधिकारी यांच्या पत्नी यांच्या पदस्थापनेच्या आपल्याकडं आदेश समोर आहेत. दोन दोन वेळा बदली झालेली आहे, मात्र सर्वसामान्य शिक्षकाला एक एकदाही स्व स्वतःच्या न्यायासाठी झगडता येत नाही.
मध्ये आंतरजिल्हा बदलीने मी Solapur जिल्हा परिषद येथे हजर झालेली आहे. याच्या अगोदर मी गडचिरोली येथे सहा वर्ष सहाय्यक शिक्षक या पदावर काम, उपशिक्षक या पदावर काम केलेलं आहे. आता मला या जिल्ह्यात आल्यापासून मा माझे पती पोलीसमध्ये आहेत, बार्शी पोलीस स्टेशन येथे, आणि मी तिथून मला करमाळा तालुक्यातील वाशिंबे हे गाव आहे. दररोजचं एकशे दहा किलोमीटर अंतर आहे आणि दररोज मला उजनी धरण पार करून शाळेत जावं लागतं. हा माझा प्रवास करत असताना माझी लहान मुलगी घरी आहे आणि या सगळ्या वातावरणात मी माझं तीन महिन्याचं बाळ गमावलेलं आहे. ही माझं सगळ्यात मोठं दुःख आहे. आणि ज्याप्रमाणे या जिल्हा परिषदमध्ये जो अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांना जो न्याय दिला जातो, त्यांच्या ज्या पदस्थापना बदलून मिळतात, त्याचप्रमाणे आमच्या सर्वसामान्य महिलांच्या, माझ्या बंधू भगिनींच्या पदस्थापना, माझ्या बंधूंच्या पदस्थापनाही बदलून मिळाव्यात, एवढीच अपेक्षा माननीय सी ओ साहेबांकडे व्यक्त करते मी. त्यांना कळकळीची विनंती आहे की जो न्याय तुम्ही बाकी शिक्षकांना दिला तोच न्याय आम्हालाही द्या आणि आमच्या पदस्थापना बदलून मिळाव्यात. आमचं थोडंसं कुटुंबाचे होत असणारे हळहळ दुःख कमी करावं, एवढीच अपेक्षा.